नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ पवार, Marathi SP Films तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. वाजल्यात 8:50, म्हणजे खूपच उशीर झाला आजकालपेक्षा. पण ठीक आहे, काय हरकत नाही, आपल्याला हजारच करायचं, सीएनजीचा पैसा काल काढलेला आहे. तर बघूया 1000 रुपये करायला किती वेळ लागतो. याचा अर्थ असा नाही की हजारच करणार आहे, 1000 पहिले करणार आहे आणि नंतर ना बघणार आहे मग CNG साठी पैसा उद्याच्याला कसा काढायचा, आणि जमलं तर लांब असेल तर अजून CNG भरून अजून जास्त काम करण्याचा प्रयत्न. पण पहिलं म्हटलं 1000 तर होऊ दे, पुढचं पुढं बघू, नाही तर बडबडे झाका मारायचे 2-2 3-3 हजार करणार होणार तर 500 500 बी नाही, असं व्हायला नको. त्यामुळे म्हटलं कमीत कमी 1000 तरी करायचे. हे स्वतःला मोटिवेट करण्यासाठी आपण व्हिडिओ बनवतो, तुम्हाला माहिती आहे. तर चला आजच्या खेळाला सुरुवात करून बघूया काय होतं काय नाही. बघा म्हणजे कसं धंदा चालू आहे, पहिला कसं चालू होतं, आता कसं चालू आहे, भविष्यात तर बघा तुम्ही परत वाट लागणार आहे माझी, मला माहिती आहे. पण हे बघायला खूप इंटरेस्टिंग आणि खूप मजा आहे, कारण लोकांना लोकांची वाट लागलेली असती ते बघण्यात मजा येते. त्यामुळं माझी वाट लागणार आहे, लागलेली आहे, अजून लागणार आहे, हे बघत राहतो मी, तुम्हाला अजून मजा येईल. तर चला भेटूया पहिल्या ऑर्डरला. I hope पहिली ऑर्डर मोठ्यातली मोठी पडो, जेणेकरून आपलं टार्गेट लगेच कंप्लीट हो आणि एखादं असं भेटो की 50 एक किलोमीटर लांब, 50 एक किलोमीटर रिटर्नला परत, जेणेकरून 2000 आकडा आपल्याला गपकेस होईल काय. चला 10 वाजून 13 मिनिटं आलेत, आतापर्यंत दोनच ऑर्डर आल्यात. एक पहिली 142ची, जे की मीटरने नेलं, 160 रुपये काय झाले, 160 का 166 काहीतरी असंच काहीतरी झालं. छोट्या ऑर्डर का पडत मला कळत नाही. तर सीन असं होतं की ते पहिल्या कस्टमरचं असं म्हणणं होतं की मी गेले 3 वर्ष झाले येते असं तसं काय नाही. त्यांना सांगितलं एप्रिलपासून चालू झालंय, फेब्रुवारीपासून, 18 फेब्रुवारीपासून. ते म्हणतात नाही तसं काय नाही, काय काय हरकत नाही म्हटलं. त्यांना समजून सांगितलं तरी ऐकत नाही. म्हटलं दुसरी गाडी करू शकता. ते म्हणजे मी मुलाला विचारते, म्हटलं विचारू शकता. फोन लावला त्यांनी आणि मुलांनी काय उचलला नाही. हे वेगळ्या ऍक्सेंट मध्ये काय बोलतो तुम्हाला जर माहित असेल तर मला कमेंट करून सांगा. आपलं परत त्या ट्रेनिंग मध्ये जातो. तर ते म्हणलं नाही का ठीक आहे आता यावेळेस घ्या, पण अर्ध्या तासाचा रस्ता होता, त्यांनी 15 मिनिटं मला बडबड केली, असं नसतं उगाच लुबडायची धंदे लावायला हे ते नाही ते. ते म्हणलं मॅडम तसं नाही काय, जे आहे ते आहे, तुम्ही कुठल्याही रिक्षावाल्याला विचारू शकता. त्यांचं असं म्हणणं होतं की ना आम्ही रोज येतो असं तसं तसं असं. ठीक आहे म्हणलं बघा तुमचं तुम्ही मग आता ते ठीक आहे, आता आम्हाला गरज आहे म्हणून आम्ही येतोय, ठीक आहे म्हणलं. काय 16 रुपयासाठी उगाच बडबड करत. त्यांना पहिले सांगितलं 10 ते 20 रुपयाचा फरक पडेल आणि तेवढा 16 रुपयाचा काहीतरी असं अंदाजे फरक पडला होता 16 रुपयाचा. 142 आणि 16 किती काय असेल ते मला कमेंट करून सांगा. ते एवढं 16 रुपयासाठी कशाला गडबड करायची. आणि तुम्हाला पहिले मी सांगितले की फक्त 10-20 रुपयाचाच फरक पडतो, जास्त फरक पडत नाही. आणि कधी कधी तर असं होतं की तुम्हाला माहिती आहे शॉर्टकट बिटकट नेले तर उलट 10-20 रुपये तुमचेच वाचतात, जे की तुम्हालाच बरं आहे.
आम्ही तुमच्यासाठी एवढं करतो राव, मग तुम्ही बी थोडं सहकार्य करा आणि मीटरनी चला. आणि बाकी त्यांना जसं मी सोडलं, तिकडून नियर बाय स्टेशन जवळ होतं, तर स्टेशनला गेलो. स्टेशनला एक 5 मिनिटं थांबलो तर स्वतःहून एक कस्टमर चालत आले, मला म्हणले चलो मीटरनी. म्हणलं चलो, आम्हाला बी तेच पाहिजे. कोथरूड लावलं. आता कोथरूड कुठली सोसायटी आहे? साम्राज्य सोसायटीचे ते एकाला सोडलं. आता 185 रुपये झाले, जी खूप चांगली गोष्ट आहे. 10-11 किलोमीटर भरलं असेल काहीतरी, खूप चांगली गोष्ट आहे. आणि बघूया आता इथनं रिटर्न म्हणण्यापेक्षा इथनं दुसरीकडे कुठं ऑर्डर पडते भेटते का. आणि एक कांडी उडलेली, दोनच कांड्या उरलेल्या, दोन कांड्यावर आता 185, 160, 160 आणि 185 किती झाले? 200 धरू, 300 धरू, 350 पर्यंत धरू, खालीवर होईल. एवढं गणित येत नाही आपलं, पक्क नाही, शाळा शिकलेलं नाही एवढं, अडाणी नाही. किंवा 300 रुपये धरू, 300 तरी म्हणतात 200, 500, 700, 700 रुपये अजून करायचे आहेत, जे की खूप मोठं टफ आणि चॅलेंजिंग काम आहे का. त्यात खूप उशिरा आलेलो आहे. 10 वाजून 16 मिनिटं झाल्यात. बघूया नेक्स्ट ऑर्डर कधी पडते कधी नाही. I hope लवकरात लवकर मोठ्यात मोठी ऑर्डर पडो, जेणेकरून माझं टार्गेट कंप्लीट लवकर झालं पाहिजे, मी घरी जायला मोकळा झाला पाहिजे. आणि हातपाय दुखायला लागलेत राव, हातपाय दुखायला लागल्यात, काय सांगू. आता इकडे जरा रिकामा थोडासा पॅसेज रिकामा दिसतोय, तर इथं मी चालतो जोपर्यंत ऑर्डर पडत नाही तोपर्यंत, नाही का. आत्ता जस्ट जेवण झालेलं आहे आणि आपण कुठं आलो? चिंचवडमध्ये मला वाटतंय, चिंचवडला आलेलो आहोत आपण आता. आणि आतापर्यंत टोटल आपले 800 रुपये झाले. आणि CNG लाल कांडीवर आलतं, म्हणलं आता इथनं जाताना लाल कांडी कुठं गडबडली तर ढकलण्यापेक्षा गाडी काढ खेळायला लागलं, काय माहिती. गाडी धक्का दे धक्का करण्यापेक्षा म्हटलं CNG हाय तर नियर बाय भरून घेऊया. एक 1.5 किलोमीटरवर मला वाटतं CNG pump होता, भरला मी आणि इकडं आलो. इकडं म्हणलं मस्त दिसतं एरिया, जेवून घ्यावं. इथं जेवण झालेलं आहे. टोटल 800 झाल्यात, 300 CNG भरले, तर ते साहजिक आहे उद्या बी तेच चालेल CNG, म्हणजे आजचं उद्या. म्हणजे सकाळी मी म्हणलो 1000 रुपये, तर आपल्याला आता 1300 रुपये करायला लागेल, CNGचे पैसे काढायला लागेल. आणि आता 800 झाले म्हणजे 900, 1000 आणि 300, 500, अजून 500 रुपये करायचेत. आणि आता वाजल्यात बघा 12:58, म्हणजे 1 वाजले, 1 वाजल्यात. 1 वाजल्यानंतर ना आपल्याला 500 रुपये करायच्यात, जे की होऊ शकतात. जे पडेल ते ऑर्डर घ्यायची, 50 ते 50, 100 ते 100. तर चला सुरू करूया जेवणानंतरच्या खेळाला, बघूया 500 रुपये करायला किती वेळ लागते किती नाही. म्हणलं इथे एक नंबर सीन आहे गावाकडचा, म्हणलं इथं सीन घ्यावं. तर वाजले 4 वाजून 19 मिनिटं आणि आतापर्यंत 1600 रुपये झाले, जी की खूप चांगली गोष्ट आहे. ऍक्सेप्ट म्हणजे विचार न काय म्हणतात, असं वाटलं नव्हतं की होईल एवढ्याच, रोज सारखं नाही का 1000 1200, पण आज चांगले ऑर्डर होते. चांगले मारत मारत आपण आता मला वाटतं आळंदीमध्ये आहोत. आणि सम्राट गार्डन आहे काय मला लांबचं दिसणार राव.
सम्राट गार्डन असं काहीतरी आहे. आळंदी रोडला शेल पेट्रोल पंप आहे इथं. शेल पेट्रोल पंप अशी आता. आणि इथनं आता आपल्याला एक 5-10 मिनिटं झाले आतापर्यंत बॅक टू बॅक ऑर्डर पडत होते, पण आता 5-10 मिनिटं झाले ऑर्डर पडत नाही. तर इथं नियर बाय सोसायटी दिसत नाही, पलीकडेच दिसतंय ते. इथलं हाय महाग आहे, पण महाग नाही जायचं आपल्याला, कारण वाजलेत <clears throat> 4 वाजून 20 मिनिटं. तर साहजिक आपल्याला घराकडे जायचंय. तर आता बघूया घराकडे 1600 रुपये झाले, खूप चांगली गोष्ट आहे. पण इथं आहे घरी जाऊ तोपर्यंत 500 रुपये होऊ शकतात. अशी आशा आहे की एक छोटीशी ऑर्डर पडली पाहिजे 500 वाली, छोटीशी ऑर्डर पण 500 वाली, डायरेक्ट घराकडे कात्रज वगैरे, जेणेकरून मला बरं पडेल. म्हणजे राऊंड फिगर 2 एक होतील, 2100 होतील, 2200 2300. तसंच अजून 800 रुपये केले पाहिजे. ठीक आहे, जास्त होते, जेवढं भेटलं तेवढं समाधानी मानू आपण. पण 1600 झालं म्हटलं कमीत कमी 400 तरी व्हायला पाहिजे. म्हणजे राऊंड फिगर 2 आकडा झाला की जरा बरं वाटेल. बरेच दिवस झाले सेव्हिंग म्हणजे आपल्या सेव्हिंगचा एक डब्बा माहिती आहे तुम्हाला, त्याला आपण गल्ला म्हणतो. सेव्हिंग गल्ल्यामध्ये आपण लय दिवस झाले पैसे नाही टाकले. I hope आज तरी 1000 रुपये त्यात पडावे. आणि बघू काय होते काय नाही, मला माहित नाही. 2300 किलो 1000 रुपये पडलं, कारण ती 300 रुपये सीएनजीला ना. सीएनजी एक कांडी संपली आता, भरून बी एक संपली म्हणजे किती फिरली बघा. आता दुसरी कांडी घरी जाऊ तोपर्यंत संपत. त्या याचा अर्थ मग उद्या आपल्याला नवीन सीएनजी भरायला लागेल. तर आज संध्याकाळीच घराकडे गेल्यावरच परत सीएनजीच्या लाईनला लागायचं, सीएनजी भरायचं आणि भरून लावून टाकायचं ते उद्यासाठी. तर बघूया, हळूहळू जाऊया. इथनं विश्रांतवाडी, RTO Sangamwadi Vishrantwadi, बघू तिकडनं कोण ना कोण भेटेल, बघू काय होते काय नाही. 400ची अपेक्षा आहे माझी, जास्त नाहीये. तोपर्यंत हा तुम्ही नजारा बघा. मन साफ असेल ना, रस्ता बी असा साफ भेटतो आपल्याला. म्हणजे एक सांगायचा मुद्दा असा आहे की ऑर्डर पडली आपल्याला आपल्या घराच्या साईडला 300 रुपयांनी. मला वाटतं विश्रांतवाडी थोडं अलीकडं होतं, तिथनं ऑर्डर पडली मोहम्मदवाडीला. आता मी आहे मोहम्मदवाडीच्या इकडे आणि आतापर्यंत टोटल आपले 1900 झाले, जे की खूप चांगली गोष्ट आहे. 1930 काहीतरी झालेत. अजून लोकल ऑर्डर मारली इथं एक दोन 40-40च्या जरी दोन, तर 2000ची लेवल होईल. आणि मी तेच करणार आहे. साहजिक आहे भाऊ, एवढं ताणले आता थोडक्यासाठी कशाला नाही का. तर छोटेसे दोन ऑर्डर मारणं, एक एक दोन दोन किलोमीटरच्या इथले इथं लोकल. कारण मी आता मोहम्मदवाडीला म्हणल्यावर मी काय आता तरी मी इकडनं घराकडे चाललोय, जाता जाता दोन ऑर्डर मारलोय. आणि जर नाही भेटले तरी काय नाही, कात्रजला गेल्यावर दोन ऑर्डर मारतो छोटे छोटे जवळजवळ आणि लेवलच करतो 2000ची. वाजल्यात 6:18. तर चला जाऊया घराकडे. आणि घरीतनं काय आपलं असेल 10 एक किलोमीटर असेल, 5-10 10 असेल तर काय हरकत नाही, जाऊया आणि बघूया किती ऑर्डर होतो जाता जाता. I hope जास्त अपेक्षा नाही, आता लेवल व्हायला लागली आपली.
ब्राईटनेस लय पडायला लागलाय काय शर्टचा. असो, फक्त 30 ना 70 80, ठीक आहे, 70 रुपये कमी 2000ला. आज 2000चा आकडा पार करायचा. अजून वेळ गेलेली नाहीये. हे काय 6:18 झाल्यात. 7 वाजेपर्यंत समजा 2000 रुपये होतील कसे बी. 7 नंतर ना 300 रुपये केलं तर कसं होईल, काय वाटतंय? म्हणजे सीएनजीचा खर्च निघून 2000 रुपये कमवला असं होईल, जी खूप चांगली गोष्ट आहे. आयडिया चांगले. आणि 7ला जेवण असतं माझं, आणि तुम्हाला माहिती आहे आपण जेवण टायमावरच करतो, कारण कसं आहे मागं पुढं झालं ना मग तब्येत बिघडते. पहिली कशी तुम्हाला माहिती आहे, एक महिन्यापूर्वी बिघडली होती, 1-2 महिन्यापूर्वी जेव्हा आपण ब्लॉग बनवतो, ब्लॉग तर कंटिन्यू बनवतोय, आता मध्ये मध्ये एक महिन्याचा गॅप आला, त्याच्या अगोदर एक महिना पूर्वी, म्हणजे टोटल 2 महिन्यापूर्वी तेव्हा झालं असं तुम्हाला माहिती. त्यामुळं जास्त हाव करायची नाही. निघू घराकडे आणि 1-2 लोकल ऑर्डर मारू. डायरेक्ट इथनं 101 रुपयाची जरी ऑर्डर पडली, पडू शकते का झालं तर दिवस पावलं म्हणायचं आणि तिथं मग घरी बोका का नाही. चला आपण असं कुठं होत, स्पष्ट दिस बाबा, स्पष्ट दिस. तर आपण आता आहोत NIBM रोडला आणि गंगाधामची ऑर्डर कोंडेवर पिकअप नका बाबा. तर फायनली लोकलमध्ये 2 ऑर्डर मारून 2000 रुपये कंप्लीट झालेले आहेत आपले. आणि वाजल्यात 6 वाजून 52 मिनिटं. तर चला जेवणाचा टाइम झालाय. अजून घरी जायला तरी मला नाही नाही म्हटलं तरी अर्धा तास लागेल. NIBM रोडला आहे मी, इथनं घरी जायचं कात्रजला, कात्रजला गाडी पार्किंग करून हे ते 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 आवरून बिरून जेवायला बसायला 7:30 वाजतील. सोपं नव माय. चला केला बा कसं बस, आज बरं वाटलं आज जरा बऱ्याच दिवसांनी टार्गेट कंप्लीट केल्याबद्दल स्वतःचे आभार व्यक्त करतो मी आणि देवाचे बी आभार व्यक्त करतो की असंच मला घरापासून एकाच झालं जर मी घरापासून लांब होतो म्हणून. त्यामुळे मी देवाला नेहमी, मी कालच म्हणलेलं मला वाटतं नाही का, पण ते आज घडलं. तर मी देवाला नेहमी अशीच प्रार्थना करत जाईल की देवा आहा काय व्ह्यू भेटते, देवा प्लीज मला घराच्या बाहेर दिवसभर घराच्या बाहेर ठेवणं. असंच आजचा दिवस खरंच लय बाहेर गेला, असंच संध्याकाळी शेवटी घराजवळच आण. आता इथनं मी MT जाणार आहे, बंद करणार आहे, कारण असंच मारत बसलेला वेळ जाईल. तर चला आजचा ब्लॉग इथे सेंड करूया आणि उद्या भेटूया नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत शुभरात्री, बाय.